नमस्कार निराधार बांधवांनो, संजय गांधी निराधार योजनेमध्ये जी वाढीव चार हजार रुपये वाढ होणार आहे याबद्दल आता खूप सारे व्हिडिओ, बातम्या, नवनवीन माहिती निराधार बांधवांना सांगण्यात येत आहे. यामध्ये तथ्य काहीही नाही. आता बघा, यामध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि माहितीसुद्धा देणार आहे. या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा, का कारण की जे निराधार बांधव आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. बघा, तुम्हाला काही ठिकाणी सांगण्यात येत आहे की चार हजार रुपये पाहिजे असेल तर तुम्हाला दोन डॉक्युमेंट लागणार आहे. डोमोसियल प्रमाणपत्र लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, आदिवासी दाखला लागणार आहे, हे सांगण्यात येत आहे. पण मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला कोणतेही प्रकारचा कागद किंवा प्रमाणपत्र लागणार नाही, कारण असा कुठलाही शासन निर्णय आलेला नाही. आणि माझी यूट्यूब बांधवांना विनंती आहे की निराधार बांधवांना खोटी माहिती देऊ नका. जी खरी माहिती आहे तीच त्यांना सांगा, कारण खूप दिवसपासून सांगण्यात येत आहे की हे दोन प्रकारचे प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांना चार हजार रुपये मिळणार आहे, पण असे काही नाही. आणि हे दोन प्रमाणपत्र काढून तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे अशी माहिती समोर येत आहे. परंतु अशा प्रकारचा कुठलाही शासन निर्णय आलेला नाही. तुम्ही भलेही काढून ठेवा, कारण तुम्हाला इतर कामासाठी ते कामे येऊ शकतात, पण या योजनेसाठी डोमिसाईल प्रमाणपत्र आणि रहिवासी प्रमाणपत्र व जा उत्पन्न प्रमाणपत्र हे अजूनपर्यंत कोणीही सांगितलेले नाही आणि असा निर्णयसुद्धा आलेला नाही. तर आपले बच्चू कडू भाऊ यांनी सात दिवसाचे जे आंदोलन केले होते त्या आंदोलनात मध्ये महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः त्यांनी पत्र देऊन भेटून त्यांना आश्वासन देऊन आम्ही तुमचा ज्या मागण्या आहेत ते मान्य करत आहोत आणि यावर लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. या ठिकाणी त्यांना स्वतः बच्चू कडूंना भेटून हे आश्वासन दिलेले आहे. यामध्ये एक कमिटीसुद्धा स्थापन करण्यात येणार आहे. त्या कमिटीमध्ये बच्चू कडूसुद्धा सदस्य असणार आहे आणि त्या समितीमध्ये जो काही निर्णय घेणार आहे तो सा बच्चू कडू भाऊ आपल्याला सांगणारच आहे. आता यामध्ये सहा हजाराची मागणी केलेली होती, पण सरकार त्यामध्ये राजी जर नसेल तर आम्हाला चार हजार रुपये अनुदान वाढ हवी आहे, त्यापेक्षा आम्ही कमी घेणार नाही, अशी मागणी बच्चूभाऊ कडू यांनी सरकारकडे करण्यात केलेली आहे. आणि शेतकरी बांधवांसाठी सुद्धा इतर मागण्या ह्या बच्चूभाऊ कडू यांनी सरकारसमोर ठेवलेल्या आहेत.
आणि आता तीस जूनला जे पावसाळी अधिवेशन येणार आहे त्यात सगळ्या मागण्या मांडल्या जाणार आहेत आणि त्यावर निर्णय घेणार आहेत. त्यानंतर जुलै महिन्यामध्ये दुसरे अधिवेशन निघणार आहे, त्यामध्ये त्या पक तो निर्णय पक्का होणार आहे आणि त्या निर्णय पक्का होऊन हा आपल्यासमोर येणारच आहे. त्यानंतरच कळणार आहे की मानधन किती मिळणार आहे, चार हजार मिळणार आहे की सहा हजार मिळणार आहे की दोन हजार मिळणार आहे, या अधिवेशनानंतरच कळणार आहे. आणि या निर्णय झाल्यानंतरच तो शिक्कामोर्तब करण्यात येणार आहे. परंतु अजून त्यात तीन ते चार महिने टाईम लागू शकतो. त्याबरोबर सरकारने हे फिक्स केल्यानंतरही तुमच्या खात्यापर्यंत पैसे येऊस्तर दोन तीन महिने तर नक्कीच लागणार आहेत. तर या संपूर्ण कालावधीमध्ये पाच ते सहा महिने हे जाणार आहेत. तर यासाठी जर एवढा दिव एवढे दिवस पाच ते सहा महिने जर लागणार असेल तर सरकार तुम्हाला आतापासूनच डोमोसेल प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला असे काढायला सांगणार आहे का? तर नाही. हे कुठलेही डॉक्युमेंट सरकारने तुम्हाला काढण्यासाठी सांगितलेले नाही व जमा करण्यासाठी सुद्धा सांगितलेले नाही. आणि आपले बच्चूभाऊ कडू यांनी देखील असा कोणताही मॅसेज किंवा लोकांपर्यंत हे सांगितलेले नाही की हे कागदपत्रे काढा व जमा करा. सर्व लाभार्थ्यांना जी निराधार योजनेमध्ये बसतात, विधवा पेन्शन योजना आहे, दिव्यांग पेन्शन योजना आहे व पेन्शन योजना आहे आणि श्रावणबाळ योजना आहे, निराधार योजना आहे, ह्या सर्व लाभार्थ्यांना कुठलेही प्रकारचे पत्र आलेले नाही की तुम्ही असे प्रकारचे पत्र का डॉक्युमेंट काढून ठेवा किंवा तुम्हाला हे तहसील कार्यालयामध्ये जाऊन जमा करायचे आहे. असे प्रकार अजून कोणीही निर्णय सरकारने सुद्धा हा निर्णय अजून दिलेला नाही. तर ह्या इतर बातम्यांवर तुम्ही विश्वास न ठेवता आता कोणतेही कागदपत्र सरकारने असे सांगितलेले नाही की तुम्ही हे कागदपत्र काढून ठेवा आणि तुम्ही हे कागदपत्र तहसीलमध्ये जाऊन जमा करा. अफवांवर विश्वास ठेवू नका. असा कुठलाही जी आर नाही आणि असा कोणताही निर्णय आपल्या जवळ आतापर्यंत आलेला नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे जे काही यूट्यूबवर सांगण्यात येत आहे की असे करा तसे करा, हे सर्व खोटे आहे. आणि माझा सर्व यूट्यूब बांधवांना सांगायचे आहे की त्यांना खरी माहिती द्या, कारण की त्यांना खूप सारे अडचण आहेत की त्यांना कोणत्या कारण की ते महिना भरल्यानंतर पंधराशे रुपये येण्याची वाट बघत असतात. आणि कारण की आपण त्यांना काही लोकांना चालता येत नाही, काही लोकांना बोलता येत नाही, काही लोकांना ते झोपूनच आहेत. तर अशा निराधार लोकांना व अशा गरजू लोकांना तुम्ही खोटी माहिती देऊन परेशान करू नका. कारण की ह्या डॉक्युमेंट काढण्यासाठी या साहेबाकडे जा, त्या साहेबाकडे जा, हे खूप सारे फिरावे लागते. त्या निराधार लोकांकडून ते होणे शक्य नाही. त्यासाठी यूट्यूब बांधवांना विनंती आहे की त्यांना जी खरी माहिती आहे तीच सांगावी, खोटी माहिती देऊ नये, जेणेकरून त्यांना ते त्या संभ्रमात पडणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. तर शेवटी मी निराधार बांधवांना सांगू इच्छितो की अशा कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.